श्री बालाजी अग्रो स्टोअर्स, मंठा यांच्या वतीने उसातील खत व्यवस्थापनात सुसंगतता कशी साधावी या विषयावर मराठीत सखोल माहिती आहे. ही शेतकऱ्यांना जमिनीच्या स्थिती, मागील खताचा प्रभाव आणि पुढील खत डोस यामध्ये योग्य समन्वय कसा ठेवावा हे समजावून सांगते. शेतकरी बांधवांनो, नमस्कार. ऊस उत्पादनात खत व्यवस्थापन हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. मात्र फक्त खत किती द्यायचं हे महत्त्वाचं नाही, तर ते योग्य वेळेस, योग्य प्रमाणात आणि मागील खत व्यवस्थापनाशी सुसंगत पद्धतीने देणं हे अत्यावश्यक आहे. ही सुसंगतता साधायची कशी? चला समजून घेऊया. 1. जमिनीची स्थिती ओळखा. सर्वात पहिले मृद परीक्षण. शेतातील मातीमध्ये कोणतं अन्नद्रव्य कमी आहे आणि कोणतं भरपूर आहे हे मृद परीक्षणामुळे कळतं. जर मातीमध्ये स्फुरद भरपूर असेल तर स्फुरदाचं खत कमी द्यावं आणि जर नत्र कमी असेल तर युरिया योग्य प्रमाणात वाढवावा. 2. बेसल डोस लक्षात घ्या. लागवड वेळी जे खते दिली आहेत ती एकूण किती अन्नद्रव्यं दिली गेली त्याचा हिशोब ठेवा. उदाहरणार्थ, जर बेसल डोसमध्ये 50 किलो युरिया दिला असेल तर त्यातून 23 किलो नत्र आधीच मिळालंय. मग पहिल्या डोसात उरलेलं 55 किलो 23 3 2 किलो नत्र द्यावं लागेल. त्यासाठी सुमारे 70 किलो युरिया पुरेसा आहे. 3. पुढील डोसाचं नियोजन मागील डोसावर आधारित ठेवा. खतांची रक्कम ठरवताना हे पहा की आधी काय दिलं, झाडांची अवस्था काय आहे, जमिनीचा पोत, ओलावा आणि हरित लक्षणं काय सांगतात हे पाहून पुढचा डोस संतुलित करा. 4. पूरक घटकांची सातत्यपूर्ण योजना ठेवा. जर मायकोरायझा, सेंद्रिय खत, झिंक वगैरे पहिल्या डोसमध्ये दिले असतील तर पुढच्या डोसमध्ये ते केवळ देखभाल डोस, मेंटेनन्स डोस स्वरूपात द्यावे. अधिक प्रमाणात टाकल्याने फायदा न होता अपव्यय होतो. 5. खत द्यायचं तंत्र जपा. झाडाच्या बाजूला रेषेत द्या. खत मोकळ्या मातीत मिसळा. लगेच पाणी द्या, म्हणजे खत मुळांपर्यंत पोचतात. निष्कर्ष: मागचं खत किती, कोणत्या स्वरूपात आणि कधी दिलं याचा हिशोब ठेवा. मृदपरीक्षणाचे निष्कर्ष वापरा. झाडांची गरज समजून खत ठरवा. हीच आहे सुसंगत खत व्यवस्थापनाची गुरुकिल्ली. शास्त्रशुद्ध शेती करा, भरघोस उत्पादन घ्या.